बोल कुठे गेलं की मग
मंडळी नमस्कार. आपण आज आलेलो आहोत डोंगरी नाचणी लावण्यासाठी खास. आणि ही आमची फार वर्षापूर्वी या ठिकाणी नाचणी लावणारे खास चतुर शेतकरी अशी यांची ओळख आहे, ते आमचे मामा.
मरतानाच घालवणार त्यांना.
आणि या ठिकाणी आज त्यांची खास नाचणी लावण्यासाठी मी इथं आज आलेलो आहे खास. आणि हे बघा, आजकाल डोंगरी नाचणी कोण लोक करत नाहीत, परंतु या म्हाताऱ्या म्हाताऱ्यांनी खूप वर्ष अ, असा हा संसाराचा गाडा चालवलेला आहे.
गेला आता.
आणि हो हां आणि नाचणी जे नोकरी सगळं सांभाळून, व्यवसाय सांभाळून त्याने खास करून ह्या सगळा अ, हे जपलेला आहे संसार.
आता दहाच्या पंधरा लागलेत, आता दहाच्या पंधरा लागला हो.
अशा पद्धतीने ही नाचणी लावली जाते. शेती किती वर्ष करता हो?
मी लहानपणापासून शेतीत, तर मी नोकरी केलीशी मला वाटतच नाही.
होय ना?
हो हो.
हा, मग आणि ते
मी मी मडक्यात पाहिलं, कुंभाराचं लोटे ना, हाताला लोटे
लोटीत पाणी घेऊन आयशी सांगतो जायचं होता.
हां
ते घेऊन त्याला दादरा बांधायचा असा आणि हातात घेऊन जायचा मडक्यात कुंभार डबीला तिथे शेताच्या तिकडे.
हां हां
आणि एवढे बगुरीच्या टाकल्या तोडून आणायचा आणि ते शेतात हाताळायचा, भार आणायचा ओल्या बांधून आणि शेती करायचा.
हां.
कारण तेव्हा राब फार कमी होते.
आणि कामाला कधी जायचो?
कामाला मी सत्याहत्तर सालात काहीतरी कामाला लागलो.
सत्याहत्तर सालापासून. त्याच्या आधीपासून शेती करता हो.
हो हो.
किती नाचण्या पिकवल्या हो?
नात्र्या दहा बारा पंधरा मन.
ते मी आल्यावर वा.
हो
हां हां, म्हणजे लग्न झाल्यावर.
हो हा,
हो.
हा, मा मामीना पण.
मी आल्यावर मी आल्यावर नाही तर ही चोंद्याची भाकरी खात होत्या.
हा, नाही तर मग आता रोज नाचण्याचीच भाकरी खाता ना तेव्हापासनं?
हा बघा, ऐकलं?
हो हो.
हां.
हा चिमटा तो वसाच वाटला आता.
अच्छा
हे बोलू का रेकॉर्ड करता येतो वसुलीचे.
अच्छा. आणि मग बैलजोड्या किती होत्या मामा तुमच्याकडं?
बैलगाडीमध्ये तीन तीन बैल होते.
तीन तीन बैलजोड्या होत्या, बकऱ्या होत्या.
बकऱ्या होत्या.
मग एवढ्या सांभाळल्या हो कशा नोकरी धंदा करून?
मग सगळं संभलून दोन दोन पोरा जेवली.
हां,
परत आणखीन एके पाण्यात.
दोन मुलं एका पाळण्यात जिवळी जुळी.
हा, जुली.
अच्छा, मग त्यांना सांभाळायला कोण? तुम्ही?
फक्त नन.
आणि मग तुम्ही भात लावाय कधी जायची?
भात लाय.
गुरा आले घरात की अकरा वाजता.
गुरा आल्यावर.
हो,
गुरा किती होती तुमची?
गुरा गुरा बकऱ्या आली की.
गुरा सहा होते.
गुरा बकऱ्या सगळ्या सांभाळल्या हो. या नाचण्या वऱ्या भात सगळा काय केला हो?
हा, दीड खंडी भात पिकवला एक पाण्यात पोरं संभलून.
दीड खंडी भात.
दीड खंडी भात आणि नाचण्या किती धामण ते होता ना हो.
हां.
ते वर्ष सांगा एवढं पिकत होता आपण.
आता आता हा ता तरवा आहे तो तुमचा क्या किती पायलीचा का काय कसे कसा आहे?
नाही नाही, आता काय.
हा कुठे जरासा तो.
अच्छा, म्हणजे आता हा थोडा थोडकापुरता आता तुमच्या वयामानानुसार तुम्ही हा आता केलेला आहे, पण तरीसुद्धा तुम्ही अजून ती तुमची हे
होय.
हो हो,
संसार का जी शेती करण्याची जी आवड आहे ती अजूनपर्यंत तुम्ही सांभाळले नाही मामा?
अजून आहे. हो, सांभाळलेलं आहे.
बस क्लास, मस्त अशीच सांभाळा. आता आहे तुम्हाला ही तुमची आठवण कायम राहील. आणि ह्या पुढं काय आता तुम्ही काय कुठं म्हणजे दिसाल पण घरातच असाल, असे संस शेताबितावर आता तुम्ही जाणार नाही.
हो, मी बसलो धरणार नुसतं बसलेली.
नाही, धरणावरती जाऊ आपण.
आपण नाही.
बा भावाचा बाजा बिजा आणू आता आम्ही काय.
हां, अशी प ह्या अशा पद्धतीत नाचणी लावली जाते. हे बघा, ही नाचणीची खास. आणि ह्या आमच्या बेनेरी आई आहेत, खास नाचणी लावण्यासाठी इथं आलेले आहेत. आणि त्यांचं त्यांचं असं काय नाही, पण ते मदत करण्यासाठी येतातच, दरवर्षी असतातच त्या. आणि हा आहे जो हा जो लाकूड दिसतोय, हा लाकूड नाही, हा ठोंबा आहे. म्हणजे हे जे प्रकार असे केलेले आहेत, यामध्ये थोडं खत बी असं शेणखत असं मिक्स केलेलं आहे. आणि अशा प्रकारे ही नाचणीची लावण्याची जी पद्धत आहे ती चालू आहे. हे बघा, मी दाखवतो आता या ठिकाणी. असं टाकल्याच्या नंतर हे असं प्रकार होतो आणि अशा प्रकारे ही केले जाते. तर मंडळी, आपल्याला जर ही व्हिडिओ आवडलीच तर खरोखर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट मात्र आवडीनं करा. धन्यवाद.